नमस्कार, मी भाग्यलक्ष्मी. Vidhvati Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत. मुलांच्या शाळा सुरू झाल्या की प्रत्येक आईला सर्वात मोठा पडलेला प्रश्न म्हणजे टिफिन डब्यामध्ये काय द्यायचं. ब्रेकफास्ट वेगळा, लंच वेगळा, तेही हेल्दी असावा व मुलांना आवडलाही पाहिजे, किंवा मग मुले मधल्या वेळात केव्हाही खाऊ शकतील असं चवदार आणि चटपटीत काहीतरी बनवलं तर मग मुले आवडीने खातील. तर आज आपण मिश्र कडधान्याचे Cutlet बनवित आहोत. हे पौष्टिक तर आहेतच, पण खायलाही टेस्टी लागतात व कमी तेलात तयारही होतात. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करू. मी हे एक वाटी मोड आलेली मिश्र कडधान्य घेतलेत आणि याला पाण्यातनं स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. तर याला अगोदर आपण थोडीशी स्टीम देऊन घेऊ. याला कुकरमध्ये न शिजवता आपण पातेल्यामध्येच किंचितसे हे मऊ होतील इतकंच शिजवून घेणार आहोत. कुकरमध्ये जर याची एक शिट्टीही काढली तरी पण हे खूप गाळ होतील, म्हणून याला एका पातेल्यामध्ये थोडंसं पाणी घेऊन ते पाणी छान गरम झाल्यानंतर त्यात थोडंसं मीठ टाकून हे कडधान्य टाकून द्यायचे आणि मग याला छानसं उकळी येईपर्यंत, म्हणजे हे थोडेसे मऊ होतील इतपत याला लहान गॅसवरती शिजवून घ्यायचं आहे. याला मी पाच मिनिट छान असं शिजवून घेतले. हे थोडेसे आता मऊ झालेले आहेत. तर आता आपण एक वेळेस हे पाहू की छान शिजलेत का. तर हे पहा, दोन्ही बोटाने दाबून पाहिल्यानंतर हे छान मऊ होत आहेत. तर आता या ठिकाणी इथे गॅस बंद करून द्यायचा आणि याला छान गार होऊ द्यायचा आहे. मग हे गार झाल्यानंतरच याला एका चाळणीमध्ये काढून घ्यायचं आहे. चाळणीच्या खाली एक भांडं ठेवून यातील सर्व पाणी काढून घ्यायचं, जेणेकरून हे छान कोरडे होतील आणि यातील सर्व पाणी निघून जाईल. अशा रीतीने याला चाळणीमध्ये गार होईल इतका वेळ ठेवून द्यायचं. आता हे पहा, यातलं सर्व पाणी निघालेलं आहे. तर याला गार होण्यासाठी ठेवायचं आहे. मग त्यानंतर याला मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचं. हे गरम असल्यानंतर वाटायचं नाही, तर हे पूर्ण गार झाल्यानंतरच मिक्सरमधून वाटून घ्यायचं. कडधान्य पचायला थोडेसे जड असतात, म्हणून याचा कोणताही पदार्थ बनवते वेळेस याला थोडंसं वाफवून घ्यायचं. तर यामध्ये दहा ते बारा लसणाच्या पाकळ्या, चार हिरव्या मिरच्या आणि दहा ते पंधरा कढीपत्त्याची पानं टाकायची. मुले कढीपत्त्याची पानं एरवी कशामध्ये जरी आपण टाकली तरी ते खात नाहीत, म्हणून यामध्ये असे टाकले की त्यांच्या लक्षातही येत नाही आणि ते खाल्लेही जातं. आता याला थोडंसं जाडसर असं पल्स मोडवरती फिरवून घ्यायचं. याची खूप बारीक पेस्ट नाही करायची, याला जाडसरच ठेवायचं, म्हणजे हे खातेवेळेस एकदम टेस्टी लागतात. यात बाकी सर्व साहित्य पण टाकायचं.
तर इथे मी हे दोन बटाटे एकदम मध्यम आकारामधले आहेत, याला उकडून मग गार झाल्यानंतर बारीक किसणीमधून छानसं मऊ करून घेतलेलं आहे. आता यातच एक मध्यम आकारामधला एकदम बारीक कट केलेला कांदा टाकायचा, दोन चम्मच बेसन पीठ टाकायचं आहे, अर्धी वाटी ही पोह्याची पावडर घेतलेली आहे. मी हे एक वाटी पोहे घेतलेले होते, पण ते मिक्सरमधून काढल्यानंतर त्याची अर्धी वाटी पावडर झालेली आहे. यामध्ये एक चम्मच लाल तिखट, अर्धा चम्मच हळद, एक चम्मच जिरे पावडर, एक चम्मच गरम मसाला, एक चम्मच धने पावडर आणि अर्धा चम्मच मीठ टाकून वरतून थोडीशी एक चम्मच कसुरी मेथी आणि दोन चम्मच कोथिंबीर टाकायची आणि हे एकत्र मिक्स करायचं. याला छान सुरुवातीला असं चम्मचने एकजीव करायचं आहे. मग त्यानंतर अगोदर पाणी न टाकताच हाताने मिक्स करायचं. जर इथे आपणाला पाण्याची थोडीशी गरज वाटली तर थोडं थोडंसंच पाणी टाकायचं आहे. एकदाच यामध्ये खूप जास्त पाणी नाही टाकायचं, नाहीतर मग आपले हे Cutlet असे खूप गच्च होऊन जातील. हे पहा, अगोदर याला छान असं मिक्स करायचं आहे. हे थोडंसं घट्टच ठेवायचं, म्हणजे आपले Cutlet एकदम क्रिस्पी आणि असे खुसखुशीत होतात. तर हे पहा, याची कन्सिस्टन्सी अशी ठेवायची आहे की हे हातात घेतल्यानंतर याचा छान असा गोळा तयार होईल. मग सुरुवातीला याचे एकदाच असे गोल गोळे बनवून ठेवले तरी चालतं आणि मग नंतर याला छान असा गोल आकार द्यायचा किंवा मग तुम्हाला जसा आकार आवडतो तसा तुम्ही देऊ शकता. हे पहा, असे मध्यम आकारामधले, खूप जाडही नाही आणि खूप पातळ पण नाही आणि हे बनवल्यानंतर याला कुठेच भेगा गेलेल्या नाही. हे अशा पद्धतीने सर्व पिठाचे असेच Cutlet बनवून घ्यायचे. याला तुम्ही शॅलो फ्राय पण करू शकता आणि तळूनही घेऊ शकता. तर इथे मी तुम्हाला सुरुवातीला शॅलो फ्राय करून दाखवणार आहे, मग त्यानंतर पण आपण थोडेसे Cutlet तळून पण घेऊ. तर इथे एका पॅनमध्ये थोडंसं बटर गरम करून घ्यायचं आहे. जर तुम्हाला हे तेलामध्ये शॅलो फ्राय करायचे असतील तर तसेही करून घेऊ शकता किंवा मग जर तुम्हाला तुपामध्ये करायचे असतील, म्हणजे याला अजून थोडंसं पौष्टिक बनवायचं असेल तर हे तुम्ही तुपामध्येही शॅलो फ्राय करू शकता. तर इथे मी थोडंसं बटर टाकून हे सर्व Cutlet टाकून घेतलेत आणि याला एका बाजूनी छानसं एकदम असं गोल्डन होईपर्यंत याला छान फ्राय करून घेतलेला आहे. मग त्यानंतर आता याची एक बाजू पलटून घ्यायची. मग अशाच पद्धतीने दुसऱ्या बाजूनी पण याला छानसं फ्राय करून घ्यायचं आहे. आता हे पहा, यातलं सर्व बटर या कटलेटनी शोषून घेतलं आहे आणि हे छान एकदम क्रिस्पी असे झालेले आहेत आणि याचा सुंदर असा वासही येत आहे. तर अशाच पद्धतीने जर तुम्हाला सर्व Cutlet असे बनवून घ्यायचे असतील तर तसे बनवू शकता किंवा मग जर तुम्हाला फ्राय करायचे असतील तर त्याच पॅनमध्ये थोडंसं तेल टाकायचं. ते छान गरम झाल्यानंतर मग त्यामध्ये बाकीचे Cutlet असे सोडून द्यायचे. हे असे जरी फ्राय करून घेतले तरी पण याला खूप जास्त तेल लागत नाही, कारण यामध्ये आपण कडधान्य आणि बाकीचे सर्व साहित्य टाकल्यामुळे हे छान एकदम क्रिस्पी आणि एकदम टेस्टी आणि खुसखुशीत असे होतात. तर याला पण दोन्ही साईडनं छान सोनेरी होईपर्यंत तळून घ्यायचं. हे एकदम मीडियम फ्लेमवरतीच फ्राय करून घ्यायचं आहे, म्हणजे हे आतून पण चांगल्या रीतीने फ्राय होतील. याला एकदम सुरेख असा गोल्डन कलर पण आलेला आहे आणि हे गरम गरम जरी खाल्ले तरी पण खूपच टेस्टी लागतात आणि मुलांना हे डब्यात जरी दिलं तरी पण हे खूप वेळा असेच खुसखुशीत राहतात. आणि आपण जे बटरमध्ये शालो फ्राय केलेले आहेत ते तर खूप वेळापर्यंत एकदम नरमही राहतात आणि बटर टाकल्यामुळे ते खायला सुंदरही लागतात, कारण लहान मुलांना बटर खूप आवडतं, म्हणून तुम्ही कोणत्याही पद्धतीने बनवू शकता. लहान मुले खूपदा कडधान्य खाण्यासाठी कंटाळा करतात, तर अशी एकदम वेगळ्या पद्धतीने ही टिफिन रेसिपी तुम्ही पण एकदा नक्की ट्राय करा. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका. Thank you.